शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील बालमटाकळीतील संतश्रेष्ठ भगवान बाबा संतश्रेष्ठ भीमसिंह महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा शुक्रवारी 23 ऑगस्टला संपन्न झाली. या पवित्र कार्यक्रमाची सुरुवात टाळ मृदुंग, फटाक्यांची आतषबाजी, हरिभक्तपरायण साध्वी शीतलताई महाराज, हरिभक्तपरायण राहुल महाराज गरड यांच्या उपस्थितीत गावातील भजनी मंडळ महिलांनी फुगडी पावल्या खेळत गावामधून संतश्रेष्ठ भगवान बाबा संतश्रेष्ठ भीमसिंह महाराज यांच्या मूर्तीच्या भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये शेकडो भाविक भक्तांनी उत्साहानं भाग घेतला होता. मिरवणुकीनंतर होम हवन पूजा पूर्ण विधी पार पडल्यानंतर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या प्रसंगी भक्तांच्या उत्साहाचं वातावरण होतं. महंत नामदेव शास्त्री महाराजांनी आपल्या आशीर्वचनातून भक्तांना सत्संग, सेवा आणि समर्पण यांचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाच्या समारोपानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पवित्र कार्यक्रमाला बालमटाकळी परिसरातील संपूर्ण भाविक भक्त उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.